गतवर्षीच्या तुलनेत मनरेगातील कामे व त्यावरील खर्च अद्यापही कमी दिसून येतो. विहित मुदत लक्षात घेता अधिकाधिक कामे हाती घ्यावीत व निधी खर्ची पडेल असे परिपूर्ण नियोजन करावे. अधिक मनुष्यबळ लागणाऱ्या कामांचाही समावेश असावा, जेणेकरून रोजगार निर्मिती वाढेल, असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी पवनीत कौर यांनी मंगळवारी झालेल्या बैठकीदरम्यान दिले. मनरेगातील कामांचा आढावा जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील बैठकीत महसूल भवनात घेण्यात आला. त्यावेळी त्या बोलत होत्या. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अविशांत पंडा, उपवनसंरक्षक चंद्रशेखर बाला यांच्यासह सर्व तहसीलदार, गटविकास अधिकारी, विविध विभागांचे अधिकारी यावेळी उपस्थित होते. कृषी, वने, सार्वजनिक बांधकाम, ग्रामविकास, रेशीम उद्योग, सामाजिक वनीकरण, जलसंधारण या सर्वच विभागांकडून कामांना गती मिळण्याची गरज जिल्हाधिकाऱ्यांनी व्यक्त केली. त्या म्हणाल्या की ज्या ज्या ठिकाणी कामांची गरज व शक्यता खूप आहे त्या ठिकाणी अधिकाधिक कामे हाती घ्यावीत. योजनेतून मेळघाटातील धारणी व चिखलदरा तालुक्यात 110 किलोमीटर लांबीचे रस्ते तयार करण्याचे नियोजन आहे. ते काम प्राधान्याने पूर्ण करावे. अधिकाधिक कामे होण्यासाठी 10% अट काढून टाकण्यात आली. त्यानंतर कामांची संख्या वाढणे अपेक्षित आहे. त्या प्रमाणात कामे सुरू व्हावीत. मनरेगातील कामात अंगणवाड्यांच्या कामांना प्राधान्य देण्याचे महिला व बालविकास मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांचे निर्देश होते. योजनेद्वारे चांगले काम करून दाखविण्याची संधी आहे. नियोजनानुसार अंगणवाड्यांची कामे चांगली व्हावीत, जेणेकरून एक आदर्श मॉडेल उभे राहू शकेल. मातोश्री पांदन रस्ते योजनेचे प्रस्ताव गटविकास अधिकाऱ्यांनी तात्काळ सादर करावेत, असेही निर्देश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. तसेच दिलेल्या वेळेत माहिती सादर न करणाऱ्या व बैठकीला अनुपस्थित राहणाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्याचे आदेशही त्यांनी दिले.
असं सांगितलं की EGS मधनं पहिल्यांदा रस्तेला काही इन्क्वायरी लागणार नाही, स्किलसाठी आपण पैसे देणार, म्हणून let's focus Melghat, Dharni चिखलदराचे रस्ते. तर म्हणून त्याच्यासाठी आपण वेगळी स्किलचा निधी ठेवणार. ओके, तर ते स्किलचा निधी ठेवण्यासाठी तुमच्याकडूनही पाहिजे की तुमच्या स्किलचे एक्सपेंडिचर किती होतील.
Vidarbha news bureau, Amravati.